या मालिकेतील सर्व पात्र व घटना काल्पनिक असून याचा वास्तविक जीवनाशी कुठलाही संबंध नाही. असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. धन्यवाद. एक गाव एक सर्किट.
जायला इकडं भरायचं राहिलं दुसरं बारा देतो थांबा आता बारा द्यावा लागेल काय करावं हे भरणा बी पाणी चालाना हा? त्याला पाणी कमी चाललंय लाईट गेली काय पाहावं लागेल नाही लाईटच गेली असन आयला मला वाटतं लाईटच गेली या तुक्याला आहे ना फोन करावा लागतो आधी गावात फोन करतो किरण पाटलांना फोन करून पाहतो मग तुक्याला फोन करतो हॅलो
हा बोला ना
हॅलो वाईस आहे का ना पाटील लाईट गेली का हो?
हा बोला ना बर मी फोन करून पाहतो वर ते
काय सांगावा एवढं जोमात पीक आलंय मकाच पण पाण्याने दागा फटका केला
अहो ते लोड शेडिंगचा जरा प्रॉब्लेम आहे ना
पहा बरं तेवढं लोड शेडिंग वाल्यांना फोन करून पहा मी तवर
बर त्या वायरमॅनला फोन करतो आपल्या गावातल्या बघतो मी
बर बर मी तवर त्या तुक्याला फोन करतो तुक्या फुलवर भरून राहिलाय त्याच पाहतो बरं
हा का बर बर चालेल चालेल बघ.
हा हा आयला या तुक्याला फोन करून पाहावा लागतो नेमकी पाणी कमी राहिलं लाईट गेली की नाही ते कळून नाही राहिलं हॅलो आयला रेंजचा प्रॉब्लेम दिसतोय तुक्या काय उचली ना कडाला जातो थांबा कडाला जातो कडाला जाऊन फोन करावा लागल आणि रेंज नाहीये आले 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 हॅलो
हॅलो
अरे तू क्या लाईट गेली काय
अं, नाही रे रामे अजून
अरे मग जाऊन तरी पाय मला इथून हलता येईना
बर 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 जाऊन पाहतो मी
हा तेवढा फोन कर बरं हा मी इथं मकाच्या रानातच आहे अ, इथं आपल्या वरच्या माळ्यात काय भाकर तुकडा खाला का नाही अहो मला तर भाकर तुकडा नाही तीच भरपूर आहे पण त्याला भाकर भेटणार राव बरं तेवढं पाय बरं तू ठेव का मग हा मला फोन कर लवकर मी इथंच आहे हा ठेवतो ठेवतो.
हो चालेल चालेल हा चालेल कुठं बर बर चालेल फोन करतो मी नाही ना बर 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 हो चालेल.
कोण्या गावाच कोण्या रामाच पाखर आईला एवढं भरून झालं असतं या लाईटीने दागा फटका केला राव हा? काय करायचं आता इथं? हा नाम्या पण नाही इथं. चला आता आहे ना अं, बांधाव जाऊन बसतो त्याला फोन करतो की लाईट आहे की नाही बायगायला. पाटलाच फोन काय उचलावं का नाही आता कशाला आला असं मध्येच पाटील रंगाचा बेरंग केला या पाटलानी. बरं चला उचलून पाहू काय म्हणतो पाटील. हॅलो
हॅलो.
हा पाटील साहेब काय म्हणता?
अरे नाही म्हणलं ते एम एस सी मध्ये जरा हे प्रॉब्लेम चालू आहे.
पाटील तेवढे बघा चिकारावर मस्त मका आहे पण आता पाणी नसल्यामुळे माय मकाची हाल चालू आहे पाटील.
अहो आता ते कसं आहे सरकारी काम म्हणलं ते खोळंबे तर जरा प्रॉब्लेमच राहतो ना हो.
बघा तेवढा जर झाली लाईट लवकर चालू तर तेवढंच पाणी भरून घेऊन मी रात्र पाळीला
बर मी पण अं, काय म्हणतो माहितीये का तुझी मका केवाडी आहे?
पाटील आता चांगली जोमात येईल मका हो.
चिकार आहे का?
हा चिकाऱ्यावर आहे कुठं मुड थोडी फार बारीक आहे.
हा ते आपल्या पाहुण्यांचा फोन आलता तेव्हा तो लागत होती त्यांना म्हणलं आपल्याच गावात जर आहे नाम्याची मका तर मग पाहू. त्यांना फोन लावून.
हा रो रोखठोक असले देऊन टाकून पाटील.
अहो पैशाची नका काळजी करू मी आहे ना.
तुम्ही असलं काय म- मग आम्हाला काळजी करायचं कामच नाही भाऊ.
बर मी काय म्हणतो मी ना त्या पाहुण्यांना फोन लावतो आणि एक दोन मिनिटात तुम्हाला फोन करतो.
बर बर पाटील मी तर बांधावच लोळतो या तुम्ही.
मका जरा आहे ना पण व्यवस्थित?
हा मका एकदम चकाचक आहे.
नाही पोराला देतो पाठवून पाहिला.
बर बर द्या की पाटील.
आणि मग पाहुण्याला फोन ब- करतो.
बर बर मी तर बांधावच बसेल.
हा हा तिथंच थांब बर का.
हा हा चालन चालन पाटील.
पोराला पाठवतो मी.
बर बर बर.
ए दादा फोन आलाय. नाम्या काकाच आहे.
हा म्हणतो हा.
हॅलो
हॅलो.
हा बोला ना आम्या.
अरे तू मगाशी लाईट आली का नाही गेली का नाही ते सांगणार होतो फोन आला नाही.
अरे लाईट काही आली नाही काहीच नाही भाऊ अजून निदाच बसलेलो आहे फ्लोअरच्या वावरात.
अरे मग कधी येणार आहे लाईट?
लाईटीचं काय सांगताय पण डबा आला का?
डबा आला नाही उपाशी मेलो इथं.
बर बर वहिनीला सांगा तुम्ही डबा आणायला आणि येतो मी मीच येतो तिथं.
बर बर लवकर ये मी इथं बांधावच बसेले.
बर बर चालेल चालेल. सांगतो वहिनीला डबा आणायला.
हा. घरी सांग आणि तू लवकर ये.
हो चालेल.
बर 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 मी वाट पाहतो.
हा.
काय नाम काका?
काय रे थाने?
ते आपण पाठवलं होतं मका पाहायला मला. कोणती मका आहे?
ही काय आपली मका.
ही मका आहे का?
हा.
मकाला कंस नाही काय नाही म्हणे, मकाला लय कंसाची करावं आली मका म्हणे.
अरे ती चिकाऱ्यावरची मका आपली दुसरी आहे राव. तुम्हाला दाखवतो आले का भाऊनी?
मग आता आबा पाहुण्याला सांगायचं आबा म्हणे आधी जाऊ जाऊन पाय म्हणे.
अरे मग ती खालतीला प्लॉट मध्ये के- आपलीच मका आहे ती चिकाऱ्या वेळेले चिकार.
दुसरी मका आहे का?
हा.
बर बर आबाला सांगतो मग मी.
बर बर सांग आम्हाला.
मग आबाला सांगतो पाहुणे घेऊन येतो आम्ही मग.
हा डायरेक्ट तिथं या, मी इथंच आहे.
पाहायला त्याच्यापेक्षा चांगली मका आहे ना ती?
लगेच जाऊ बघायला हा हा हा.
बर बर चालेल येतो मग मी.
बर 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 ये.
हॅलो.
हा काय रे सोनी?
हो म्हटलं आबा ते नामू काकाचे मका पा- पाहायला पाठवलं मला.
हा.
ती मका चिकारावर नाही काय नाही, बारीक मका आहे ती.
अरे तो म्हणतोय तर कंस आले असं काय म्हणतोय तू ते अरे ऐक ना दोन मिनिटं ऐकून घे बाळा, ऐकून घे.
काय ते आबा कंस आले आले काकाला फसवागिरी धंदे झाले असते ना आपले.
पण तू नाम्याच्याच वावरात गेलता का?
हा नामू काकाच्या वावरात गेलो तो.
कुठं होत ते? आपलं ते आपलं ते कोबूचं वावर होतं का त्याच्या खालच्या वावरात नाम्या काकाचं वावर आहे.
या इकडं. हा हा. नाही नाही, नामू काका म्हटले का आपला दुसरा एक प्लॉट आहे म्हणे मकाचा, तो पाहू म्हणे आपण.
मग बघितला का तू?
नाही नाही, मी जातो पाहायला, मग तुम्हाला परत फोन करतो लागलं तर.
आणि गावात बरं नाही आणि हिंडू नको, ती मका पाहायला लावेल तुला मी.
नाही नाही आबा, नाही नाही.
हा. आणि लवकर ती मका पाहून मला फोन कर, काकाला फोन करायला मला तुझ्या काकाला फोन करतो हा बर बर ये लवकर मग.
बर बर आबा लगेच लगेच हा आबा जातो मका पाहतो तुम्हाला फोन करतो. बर बर.
हॅलो अरे गुलाबराव कुठं आहे तू?
हॅलो. अहो घरी आहे.
अरे काय तू ते नांगरलंय तू हा? बांधाकडचं तसंच ठेवलंय.
काय झालं?
अरे बांधाकडचं अख्खा तसंच ठेवलं, तू नांगरला नाही काय नाही, बांध राहिला साईडला.
अहो इथून तिथून बाल वा- वल्ला होता तो बांध.
अरे तुला विश्वासान दिला मी तो नांगरायला का तू?
अहो ते नांगर तर चाललं पाहिजे.
बर बर कुठं आहे तू?
आता घरी आहे, नांगरून आलो आणि जेवण करतोय.
मग काय करतो, किती वेळ लागेल तुला यायला?
आता तुमच्या काय ना अर्धा पाऊन तास लागेल यायला, जेवण करतो मग येतो मी.
मग काय मी थांबून राहू का इथं?
अहो थोडं सुकून देतो बांध मग कोरतो मी बरोबर.
हा बर बर उद्या येणार का मग?
येतो ना.
बर बर ठेव मग.
बर बर.
चल रे सान्या, तुला माका दाखवतो मी.
चला चला.
लय घाई करते तुम्ही हा?
हो नामू काका तसं नाही, पाहुण्याला मका द्यायची, काका नको नाराज व्हायला.
अरे आपली माका पाहिलं राव, मनगट एवढं कणीस आहे हा?
हा अहो नामू काका आता मका पाहिजे तुमची. ती मका कुठं मका आहे का?
प्युअर क्वालिटी कणीस लावले.
हा? ते करावर नाही काय नाही बारीक मका.
प्युअर दाणेदार माका लावेले हा?
मला वाटलं तेच मका आहेत काय.
अहो मक तुम्ही तू आता पाहुण्याला मका दाखव, म- मका पाहून पाहुणे खुश.
आबा बोलले असते ना मला. नाही नाही आता ना मला पाहिजे मका पाहू द्या आबा, हे, नामू काका. मग आपण आहे ना मी आबाला फोन करतो.
बर तू हा.
मग आबा सांगतो काका त्यांना पाठवून द्या.
हा.
ते फसवगिरी धंदा होतो ना मग का नामू काका.
आता तू मका पाय तुझ्या डोळ्याचे पारणं फिरणार आहे. मका म्हणजे मकाचे लय मेहनत केली रात्र दिवस पाणी भरतो मी. हा?
हो लय लांब मला हो नामू काका तुमचा.
मळा म्हणजे काय ठेवलाय मी एक नंबर मळा ठेवलाय.
हा ना.
ये सने ये.
आलो आलो.
हे बाय आपली मका पाय डोळ्यात भरण्यासारखी मका आहे की नाही? हा आणि तू म्हणत होता कांस
हा आहे आहे. पण तिकडे तर अं, मला भारी दुसरं आली माका काका
अरे ती सगळी सुपर आहे तू आता तुला मी दाखवते बाय कणिक कसं आहे बाय.
हो नाम
एक नंबर बियाणंच आहे चिकापेक्षा भारी. हे बाय क्वालिटी पाय काय तू. हे बाय.
हा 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 चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे
अरे रात्रंदिवस हे डोळ्याचे खासड झाले राव माझे हा?
मला आहे ना बघा काका मला एक अं, असं फिरून दाखव ना आतमध्ये इकडं
एवढं पाणी भरतो मी चल तुला तिकडं फिरून दाखव तिथं काय रानाचा राजा माणूस आहे तो हा?
हा वाघ तर राजाच आहे जंगलचा पण अं,
हा. वाघ राहणारच हे बाय मका बिका पाहून घे चांगली पाहुण्याला सांग.
हे हे इकडं ना ना मग काका माका थोडी बारीक आहे इकडं इकडे बारीक दिसते मला
बाजारात न दणकून घेणार मी. हे बाय मका पाय कशी आहे रगाट हा? हे बाय मका कशी रगाट आहे पाय तुझ्यापेक्षा मोठी की नाही मका
हा आहे ना
हा तर मग पैसे तसेच लागणार सांग हा?
हा मी सांगतो ना आबाला आता मका चांगली म्हणून.
पाहुण्याला म्हणा मका पाहिली आहे बा.
हा. आबाला सांगतो मी आता हा.
मका पाय तू कशी आहे हे बाय मका म्हणजे मकाची नाव ठेवायला जागा नाही हा एक नंबर मका आहे की नाही?
हा चांगली मका आहे नाही नाही भारी भारी हे काय चिकर आले आता ही मका या हा चिकर आले आता.
हा. हा तर मग आता पाहुणे कधी येणार?
बर बर मी आता आबाला फोन करतो ना लगेच.
हा आबाला फोन कर. आणि थोडे पैसे थोडे पैसे वाढवायला सांग.
हा मग काका देतील. नाही नाही आता तुम्ही बोलून घ्या आता मी काय बोलणार. मी आलो बारीक.
बर बर पण तुला विश्वास आला ना?
हा विश्वास आला आता.
हा मग झालं.
मी आबाला फोन लावतो मग.
बर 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 बर.
हा बोल ना बाळा.
आबा म्हटलं मका चांगली आहे चिकारावर मका आहे.
हा हा.
काका त्यांना बोलून घ्या मग लागलं तर.
तू चारी कोपरे फिरला का?
हा फिरलो ना.
हा?
फिरलो ना. पुढे मुढे आहे बारीक बरं का पण मका चिकारावर चांगली मका आहे.
हा ते बाय ऐक दोन मिनिट आपले काका आहे काकांची पद्धत नाही झाले पाहिजे अजून एकदा पाहून घे चांगलं.
आवडेल काका त्यांना असं वाटतं मला. नाही नाही आबा मी
ते नाना कसं आहे माहितीये का त्या नाना मला बा- विश्वास नाहीये जरा चारी कोपरे.
नाही नाही नामू काका नाही ना आबा मला चारी कोपरे ऐका ना आबा.
आणि ते कसं आहे तुझ्या काकाला द्यायची. हा हा हा.
अहो आबा मला त्या नामू काकाने चारी कोपरे ना मला फिरून दाखवले. कुठं मुठं आहे मका पण मका चांगली चिकारावर मका आहे काका त्यांना पटन ती मका.
आणि तुझ्या सासाने काकाचा स्वभाव कसा आहे तुला माहिती आहे ना लय रागिष्ट माणूस आहे तो.
हा ससाने काका हा नाही आगाव माणूस आहे ते मला माहिती ना.
मग? आणि कसं आहे आपले चार चौघात इज्जत नको का जायला तिकडं.
हा
हा या त्या तुझ्या काकाला काय वाटन का आपणच पैसे काढले मध्ये आपल्याला काय गरज नाही पैशाची.
नाही नाही काकाला बोलवा ना थोडस मी.
हा. हा बर मी लगेच पाठवून देतो.
चालन चालन बोला मग काकांना. हा मी मी गावात थांबू का घरी येऊ मग?
हा, ते आयला आले तिथे आपल्या घरी. नाही नाही तू घरी ये.
बर बर.
मग मी त्यांना देतो पाठवून त्यांच्या बरोबर जाय मग.
बर बर चालन चालन काकाला फोन लावा मग तुम्ही.
हा हा बर बर चालेल लगेच लावतो फोन.
हा बर.
पाटलांचा फोन.
पाटलांचा फोन आलाय. हॅलो बोला पाटील.
हॅलो. अरे नाम्या, ते व्यवहाराचं पाण्याचं काहीतरी बोलून घ्यायला पाहिजे ना.
पाटील, आता तुम्हाला आहे ना इतकी चिकारीची मका देऊ राहिलो पाटील.
ते जाऊ दे, माझा सण्या म्हणत होता जरा मधल्या कोपऱ्यात बारीक मका आहे.
हा नाही पाटील, रात्रंदिवस कष्ट केले पाटील. हा? तुम्ही आता क- सण्यानी पाहिली मका एकदम चिकाऱ्यात आहे, दोन दोन कणसाची मका आहे पाटील.
बर, माझ्या ससाने पाहुणे आले जरा घरी, त्यांना चहा पाणी घेतो आणि देतो तुमच्याकडे काढून, पण तू बोलून घे मला एक शब्द जरा.
हा, अडीच हजार रुपये गुंठा द्यायची पाटील.
गावात काय चालू आहे तू जरा चौकशी कर आणि मग मला बोल फोटोच काय नाही बारा बाराशे रुपयाने घेऊन टाक काय होतील ते लगेच तुला पैसे देऊन टाकेन आम्ही.
मका पहा तुम्ही. डबल डबल नाही पाटील एवढा कॅसाने गळा कापू नका गरीबाचा
नाही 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 नाही. आणि मका कशी एक सारखी पाहिजे होती ती जरा बारीक मोठी आहे.
तुम्ही वाटलं तर सण्याला विचारून पहा पाटील मका डोळ्यात भरण्यासारखे
नाही नाही. नाही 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 बाराशे बरोबर आहे.
गरीबाच्या पोटावर लात नका मारू पाटील तुम्ही.
पाच पन्नास जास्त देऊ आम्ही पा नाही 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 ग नाही नाही, कष्टाचं ते जाऊ द्या, पाच पन्नास वाढून देऊ, बरं चालन, बाराशे फायनल करू चला.
गरीबाच्या पोटावर लात मारू नका पाटील लय कष्ट केले. नका- नाही नाही पाटील, असं करू नका.
नाही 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 असं नाही नाही बाराशे नाही करू हा.
बरं जाऊ द्या तुमचं राहू द्या माझं राहू द्या दोन हजार मध्ये फायनल करून घ्या.
नाही नाही, दोन हजार नाही होणार. एक काम करा, साडे सोळाशे घ्या चला आणि फायनल करून टाका जरा. मी लगेच नाही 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 बरोबर आहे, पाटलाचा शब्द आहे, काय डावलू राहिले का आता तुम्ही?
नका करू पाटील असं गरीबाचं गे तुम्हाला कोंबडी करून टाकतो पाटील.
नाही नाही नाही, कोंबडी काय मी मी बकरू हे करतो तुम्हाला बकरू या आपल्या वाडा या, बकरू हे करतो आपण.
तिकडं मसोबाला कापितो ते तुम्हाला कापितो असं नका करू पाटील, तुम्ही दोन हजार रुपये फायनल करा.
हा नाही, नाही, आता मी फोन लावतो चला प- सोळाशे फायनल झालं.
आता लय उतारलं बा, आता तिसरी पायरी अठराशे रुपये तरी करा.
बर बर, चालेल, चला, अठराशे तर अठराशे चला.
बर बर, या मग, मी आहे तिथंच वावरात आहे.
बर बर, देतो पाठवून मी.
बर बर बर.
हा अं, ही मका पाहिजे का रे? हा काका.
नामू काका काही नामू काका.
आलो रे आलो, बारा दिवस राहिलो, थांबा.
हो काकांचे आले माका पाहिला.
आलो आलो, बाहेर आलो.
बर बर, या लवकर.
राम राम पाहुणे, राम राम
राम राम राम राम राम राम.
बरं चाललं ना?
बरं चालेल.
हा, मका द्यायची म्हणे.
हा, मका द्यायची ना.
हा, पण ते कणीस कुठं बारीक कुठं मोठं एकसारखे नाही ना बसत.
आता काय सांगते सोयरे, आपले हाताचे पाच बोट सारखे नाही ना.
आहे बघा पाहू.
ते परवडले पाहिजे ना आपल्याला एकसारखे नाही ना.
परवडले पाहिजे
आता हे बा एक खनिज बघा ना तुम्ही, गरीबाच्या पोटावर लात मारित आहे, पाहून जाणार आहे हा?
आहे बघा आहे बघा नाही कण- कणसाला आपण नाव नाही ते
पहा ना तुम्ही एवढी क्वालिटी आहे रात्रंदिवस कष्ट केले मी हा
आहे बघा पण मग अं, कसे म्हणजे तुम्ही?
आम्ही अडीच म्हणलोय.
अडीच?
हा पण आता पाटील साहेबांमुळे त्यांच्या तोंडाका पाहून आता अठराशे रुपये गेली हो
नाही हो, अडीच नाही ना
अडीच नाही झाले अडीच नाही झाले
हा?
अडीच लय झाले त्यांनी आम्हाला दुसरं सांगितलं होतं.
नाही आता काय सांगितलं?
आणि व्यवहार कसं सांगितलं ते
नाही मला नाही माहिती आबा तर एकदा बोलणं तुमचं झालं मला काय माहिती आता मला यावर नाही माहिती
त्यांनी आम्हाला अठराशे रुपये सांगितले होते
हा अठराशे फायनल झालंय
आबाला
अठराशे फायनल एक चक्कर मारून पाहू का
हा. सोय रे मारा मग काय आता तुम्ही घेणारच म्हणलं चक्कर मारून पहा
काका हो काका आबाला एक फोन करून पहा काय
हा बोला ना
सोय रे लय मध्ये जाऊ नका बर का वाघ आहे
म्हणता काय नाही
बर वाघ आहे हो इकडे वा मग आबाला फोन करून पाहतो मी.
हा फोन करा तुम्ही आबाला काका काय म्हणता पहा आबा मग
बर फोन करतो मी साडूला
हा तेवढा फोन करा आमचा फोन तर झाला आता तुम्ही फोन करून बघा आणि फायनल करून टाका आणि पैसे देऊन टाका मला
हा म्हणतो
पैसे तुम्ही करून घेऊ
म्हणजे मी मोकळा
हो काका, पैसे काय काळजी करता पैसे लगेच देतील काका तुम्हाला यावर झाल्यावर
असं नाही सनी कसं आहे अं, पोराची फी भरायची आहे शाळेची पैसे भेटले
हॅलो साडू
हो
म्हणजे मी मोकळा
हा बोला ना.
नामू काका पैसे नाही जाते कुठे तुमचे.
अहो ते मकाच ते लय सांगत होते हो दोन हजार रुपये तुम्ही किती सांगितलं त्यांना
बर बर ठीक आहे ठीक आहे
मी ना अठराशे बोललोय हा
अठराशे मग काय करून घेऊ का मग व्यवहार
बर बर चालेल मका चांगली आहे, सण्या म्हणलाय मका चांगली आहे.
नाही मका हा मका चांगली आहे मका नाही काय अडचण चांगलं दांडगं कणीस आहे.
हा हा
घ्या मग घेतो मग अठराशे करू ना हो का
बर बर हा चालेल चालेल.
चालेल मग अठराशे फायनल करून टाकतो हा?
बर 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 पैसे कसे देशाल
पैसे फोन पे मारत कॅश देतो फोन पे करतो हा?
बर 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 चालन चालन हा.
तुम्हाला जसं लागेल तसं करू द्या ट्रॅक्टर कधी देऊ पाठवून कुठे करायला मग
आता तुमच्या सवडीनुसार पाठवा तुम्ही मग का आवडले तुम्हाला बर मग झालं तर काम हो हो
हा मका एक नंबर आहे बरं येऊ का मग? लहान नाम्या कुठे दिसा ना कुठं बसला कुठे नाही नाम्या
तू क्या नाच मला एवढे पैसे भेटणार आहे तू काय दुखी उभा आहे
अरे तुला पैसे भेटतील पण मला फुलरीला बाजाना बिजार तू व्हायची ना तू
अरे तू माझ्या एन्जॉय मध्ये सामील व्हाय ना.
हात सोड. अरे हे कोण आले?